Gandhawarta News, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा आवाज.
म्हटलं त्यांनी मला प्रश्न विचारला किंवा आमच्या घरातल्या गोष्टी आज तर रोज टीव्हीवर ऐकायला जातात, ज्या झाल्या नाही झाल्या काय आता मी त्याच्यात पडणार नाही, कारण का मी तुम्हाला सांगते या सगळ्याची उत्तरं माझ्याकडे आहेत, पण मी देणार नाही. ही माझी संस्कृती नाही आणि गप्प बसायला जास्त ताकद लागते. सहन करते, पण ते सहन करायचं इतका पण उद्रेक करू नका की एक दिवस काही होऊ शकतं. पण आज सहन करते, बरंच करते आणि अनेक महिने करते, 10 महिने झाले सहन करते. जो उठतोय तो काहीही बोलतोय. एक वेळ रोहितबद्दल बोलला, ठीक आहे, माझ्याबद्दल बोलला, आम्ही दोघंही वयानी आणि तुमच्या सगळ्यांपेक्षा कर्तृत्वाने लहान आहोत, तो अधिकार आहे. आमच्या वडिलांबद्दल रोज बोलता, ठीक आहे, तो पण तुम्हाला अधिकार आहे, कारण शरद पवारांवर बोलल्याशिवाय हेडलाईन होत नाही. तेव्हा जो भारतात महाराष्ट्रातून पण बाहेरून येतो तो शरद पवारांवर बोलतो, लगेच बातमी होते. ठीक आहे, जाऊ दे हो, आंब्याच्याच झाडाला दगडं मारतात ना, बाबळीला बाबळीला कोण मारतं का? तेव्हा आंब्याचं झाड आहे, दगडं मारणारच, इतना तो हक बनता है. ठीक आहे, तेवढं तर सहन करायला आपल्याला आलं पाहिजे. पण जेव्हा त्यांनी माझ्या आईवर आणि रोहितच्या आईवर बोलले ना, वो नाही चलेगा. त्यामुळे आत्तापर्यंत बोललाय, पहिल्यांदा ऐकून घेऊ, दुसऱ्यांदा पण ऐकून घेऊ, तिसऱ्यांदा. आता एक माझ्या आईवर झाले, दुसरं रोहितच्या आईवर झाले, हे दोन ऐकून घेईन. तिसऱ्या वेळा परत असं काही झालं ना, ऐसा करारा जवाब मिलेगा ना. पण अजून एक चान्स आहे, ही धमकी नाही आहे, ही प्रेमानेच सांगते. त्याच्यामुळे आम्ही बोलत नाही याचा अर्थ आमच्यामध्ये ताकद नाही असा गैरसमज तर कोणीच करू घे नाही. आणि ज्या मनगटाबद्दल ओळखणार ना, या ज्या बांगड्या आहेत ना माझ्या हातात, या शारदाबाई पवाराच्या बांगड्या आहेत आणि मी शारदाबाई पवाराची नात आहे.